नमस्ते, मी नितीन भाऊ बडेकर. हातराळा बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नेर्लीत बेकायदेशीर बोटीमुळे अनर्थ घडण्याची शक्यता, संबंधितावर कारवाई करण्याची दलित महासंघाची मागणी. Hadara News network. नेर्ले ग्रामपंचायत प्रशासनाने येथील तलावात बेकायदेशीर बोट चालू केली आहे, असा आरोप दलित महासंघाचे सांगली जिल्हा अध्यक्ष विकास बल्लाळ यांनी केला. या बोटीसाठी ग्रामपंचायतने कोणतीच परवानगी घेतली नसून या गावातील नागरिक जलसंक्रमण करण्यासाठी ही बोट खुली केली असल्याने अनर्थ घडण्याचा धोका होऊ शकतो, असा आरोप करत सुरक्षेच्या दृष्टीने कोणत्याच उपाययोजना केली नसून या प्रकरणी सर्व चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी, असे निवेदन पंचायत समिती इस्लामपूर यांना देण्यात आले. संबंधितावर कारवाई न केल्यास दलित महासंघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मच्छिंद्रजी सकटे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उपाध्यक्ष शंकरदादा महापुरे, राज्य सरचिटणीस उत्तमप्पा चांदणे यांच्या उपस्थित बोंबाबोंब आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी दलित महासंघाचे सांगली जिल्हाध्यक्ष विकास बल्लाळ यांनी दिला. यावेळी दलित महासंघाचे दीपक मिसाळ, रामभाऊ देवकुळे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.